नमस्कार. जानकी ऐश्वर्याला कोर्टामध्ये बोलते, ऐश्वर्या काय झालं शेवटी? चांगलीच तोंडावर आपटलीस ना? सौमित्र भाऊजींना ब्लॅकमेल केलंस, पण तुला कसं अडकवलं ते कळलंच नाही ना? तेव्हा ऐश्वर्या सौमित्राला बोलते, सौमित्र तू आता जे काही वागलायस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणार. तेव्हा सौमित्र कोर्टातच ऐश्वर्याचे थोबाड फोडतो आणि ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या जास्त शहाणपणा करू नकोस, कधीतरी स्वतःला सुधार, नाहीतर चांगलाच तोंडावर आपटशील. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, ए सौमित्र तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलीवरती हात उचलायची? तेव्हा सौमित्र बोलतो, सयाजीराव विखे पाटील, वाटलं होतं जेलमधून सुटून आला तर नीट वागाल, पण नाही, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. ते म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, तेच खरं आहे तुमच्या बाबतीत. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. सयाजीराव सौमित्रावरती हात उचलायला जाणार तेवढ्यात ऋषिकेश सयाजीरावांचा हात धरतो आणि म्हणतो, हिंमत करायची नाही हा माझ्या भावावरती हात उचलायची. आणि जोरात सयाजीरावांना ढकलून देत म्हणतो, सयाजीराव विखे पाटील आता स्वतःच्या मुलीचं भविष्य जपा, कारण तुमची तीच लायकी आहे. सयाजीराव विखे पाटील तुम्ही कधी सुधारूच शकत नाही, तुम्हाला कितीही संधी द्या, काहीही करा. जानकीची इच्छा झाली म्हणून तिने तुमची शिक्षा माफ केली, पण नाही हो, तुम्ही सुधारण्यातलेच नाही आहात. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, ऋषिकेश जाऊ देत, पण या ऐश्वर्याला शिक्षा झाली ना ते बरं झालं. ही ऐश्वर्या कायमची गजाआड चालले ते एक बरं झालं. तेवढ्यात तिथे माया आलेली असते. माया मोठ्याने बोलते, जानकीताई, जानकीताई तुम्हीच ना? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो मीच जानकी आहे, काय झालंय? तेव्हा मात्र ऐश्वर्या मायाला बघते आणि चांगली चकित पडते. तेव्हा लगेच जानकी बोलते, काय झालं? तेव्हा लगेच माया बोलते, या मुलीने सगळं काही उद्ध्वस्त केलं. जानकीताई तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुमच्या आईला किडनॅप करून ठेवलं होतं, पण या मुलीच्या सांगण्यावरून, कारण हिने माझ्या आईला किडनॅप केलं. तेव्हा लगेच जानकी मोठ्याने बोलते, काय म्हणजे माझी आई कुठे आहे, प्लीज सांग ना मला. तेव्हा ऐश्वर्या मायावरती धावत जात म्हणते, माया तुझी हिंमतच कशी झाली, आत्ताच्या आता तू इथून बाहेर पड. हे बघ माया, उगाच काही बाई बोलू नकोस. तेव्हा लगेच जानकी ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तुझं तोंड बंद कर, ऐश्वर्या, तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, जानकी, मी काहीही असेन पण हिच्याशी मात्र मी तुला बोलू देणार नाही. तेव्हा ऋषिकेश पोलिसांना बोलवेन अशी धमकीच देत असतो. तेवढ्या तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि ते बोलतात, चला ऐश्वर्या रणदिवे, चला जेलमध्ये. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, एक एक मिनिट इन्स्पेक्टर साहेब, ही बघा ही मुलगी आता धावत धावत आली आणि ती म्हणते की तिने जानकीच्या आईला किडनॅप करून ठेवलंय. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, कोण आहेस कोण तू? त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, आणखीन एक गोष्ट, या मुलीने हे सर्व या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून केलं असं तिचं म्हणणं आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश उगाच काहीही म्हणू नकोस, असं काहीच म्हणणं नाही तिचं. तेव्हा लगेच माया बोलते, ऐश्वर्या गप्प बस, तुझ्यामुळे मी केवढी मोठी माती खाल्ली तुला नाही माहिती, पण जानकीताई तुमची आई सुखरूप आहे. आणि लगेच ती लताला जानकी समोर आणते. तेव्हा लताला बघून जानकीला खूपच आनंद होतो. जानकी मोठ्याने ओरडते, आई. तेव्हा लता जाऊन जानकीला मिठी मारते आणि बोलते, खरं सांगू का आई, मला खूपच तुझी आठवण येत होती. तेव्हा लगेच लता म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, मी कायम तुझ्या सोबत आहे. पण बाळा काय करणार, हा तर नियतीचाच खेळ होता ना. या मुलीने मला तुझ्यापासून तोडलं होतं, पण आता मात्र सगळं काही नीट होणार. तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं व्यवस्थित होणार. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ए म्हातारे, तुला सोडणार नाही. आणि ती जानकीच्या आईच्या अंगावरती धावत जात असते. तेव्हा जानकीची आई मोठ्याने बोलते, ऐश्वर्या थोबाड फोडेन, आता यापुढे हिंमत सुद्धा करू नकोस, कारण तुझ्या कोणत्याच गोष्टींना मी घाबरण्यातली नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, खूपच माज आलाय तुम्हाला सगळ्यांना, पण कितीही माज दाखवा, काहीही करा, तरीसुद्धा एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि तुमची लायकी तर मी तुम्हाला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प नाही बसणार. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, तुला जे करायचंय ते कर, पण तुझ्या आयुष्याची वाट लावायला मात्र मी आहेच. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी ऐश्वर्याला बोलते, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या आईशी असं बोलायची? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे, आता मला हा विषय ताणायचाच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण मला आता कोणत्याच गोष्टीवरती वाद नाही घालायचा.
तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. शेवटी इन्स्पेक्टर ऐश्वर्याला घेऊन जातात. त्याच वेळेला माया जानकीला बोलते, जानकीताई प्लीज माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका. खरं सांगायचं तर मी हे मुद्दामून केलेलंच नाही. माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच जानकी बोलते, माझा पूर्ण विश्वास आहे. मला आता कोणत्याच गोष्टीची काहीच काळजी वाटत नाही. पण आता सगळं काही संपल्यातच जमाय. ऐश्वर्या तर उद्ध्वस्त झाली, पण माया तू जर का मला हे येऊन सांगितलं असतंस तर बरं झालं असतं. त्यावेळेला लगेच लताबाई म्हणतात, अगं कसं सांगणार होते? खरं सांगायचं तर मला कळतच नव्हतं की कसं सांगावं ते, पण आता मात्र सगळं काही संपलंय. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला हा विषय अजिबात ताणायचा नाही आहे. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. सयाजीराव जानकीला म्हणतात, जानकी तू कितीही नाटकं कर, काहीही कर, तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. जानकी तुला तुझी मी लायकी दाखवेनच. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, सयाजी काका आता तरी स्वतःला सुधारा. तुम्ही जे काही वागताय ते योग्य वागत नाही. सयाजी काका प्लीज प्लीज स्वतःला सुधारलं तर बरं होईल. तेव्हा मात्र सयाजी जानकीला बोलतात, जानकी इथे जोपर्यंत मी रणदिव्यांना उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी सयाजीराव विखे पाटील अगदी स्वस्थ बसणार नाही. हे ऐकताच ऐश्वर्या इकडे खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, इन्स्पेक्टर साहेब तुम्हाला हे सगळं भारी पडणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इन्स्पेक्टर साहेब आणि जानकी मिळून सयाजीराव विखे पाटीलांना धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.